नमस्कार, मी स्पर्धक क्रमांक पाच. कविता सादर करण्यापूर्वी थोडीशी तोंड ओळख करून देतो. तर सौंदर्य, सौंदर्य म्हणजे नेमकं काय असतं कोणी सांगू शकतं का? कोणाच्या मते निसर्ग सौंदर्य त्याला छान आवडतं, कोणाला व्यक्ती सौंदर्य आवडतं, तर कोणाला साहित्य सौंदर्य. मग सौंदर्याची नेमकी व्याख्या काय? तर सौंदर्याची नेमकी व्याख्या ही आपल्या बाभा बोरकर या कवींनी सुंदर शब्दात आणि सार्थ शब्दात वर्णनली आहे. मी तुमच्यासमोर कविता सादर करतोय, बाभ बोरकर यांची लावण्यरेखा. देखणे ते चेहरे, देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे. किती सुंदर वर्णन केलंय बघा की देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. किती छान वर्णन आहे बघा की तोच चेहरा देखणा की ज्याच्या स्वभावातला प्रांजळपणा त्याच्या चेहऱ्यावर दिसतो, मग तो कसा काळा असू दे किंवा सावळा असू दे, त्याला मोल नाही आहे. तेच डोळे देखणे, तेच डोळे देखणे जे कोंडीती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडीती साऱ्या नभा, वळती दुःख जगाच्या सांडिती चंद्रप्रभा. डोळ्यांविषयी काय फार सुंदर म्हटलंय बघा की ते डोळे देखणे की जे या जगातल्या, या ब्रह्मांडाच्या भावभावना समजून घेतात आणि त्या डोळ्यात तरीही पाहिलं आपण तरीही चंद्रासारखा खूप छान शीतलपणा आपल्याला दिसतो. पुढे काय म्हणतायत की देखणे ते ओठ जे की ओवी ती मुक्ताफळे. मुक्ताफळे म्हणजे जे शिंपल्यातून मोती येतात. देखणे ते ओठ जे की ओवी ती मुक्ताफळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. मुळात सत्य हे कधी कधी कटू असतं, पण जे ओठ, जे इथे कवी देखणे म्हणतायत त्या देखण्या ओठातून जे सत्यही बाहेर पडतं ना ते कोवळं असतं, म्हणजेच ते आपण स्वीकारून जातो. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे. डोहल्या डो डोहळे आहेत पण कसले? सृजनशीलतेचे, निर्मितीचे, काहीतरी नवीन करण्याचे. देखणे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती. पावलांना ध्यास आहे आपल्या ध्येयाचा, आपल्या ध्येयासाठी ती सतत मार्गक्रमण करत आहेत, ती पावले कवींना चांगली वाटतात. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. इथे वाळवंटाचं जी उपमा दिली ती कशासाठी दिली तर आपण आयुष्याच्या वाटेवरती असताना आपल्याला अनेक प्रसंग येतात, पण तरीही ही जी पावले आहेत ती त्यांना न घाबरता त्या वाळवंटातून सुद्धा, त्या अंधारातून सुद्धा आपली स्वस्ती पद्मे रेखतायत. स्वस्ती पद्मे एक चैतन्याचं, मांगल्याचं प्रतीक इथे कवींनी वर्णवलंय. देखणे ते स्कंद जाये सुळनेचा स्वेच्छया.
देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणा निश्चय पाळावया. ते स्कंद म्हणजे खांदा. जे खांदे स्वतःचा प्राण स्वतःच्याच खांद्यावरून घेऊन जात आहेत ते खांदे कवीला छान वाटतात. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके. काय शब्द वापरलाय बघा, तृप्तीची तीर्थोदके. जीवनात माणूस समाधानी असला पाहिजे. जो माणूस जीवनात आनंद वाटतोय, दुसऱ्यांना आनंद देतोय, त्याचं जीवन म्हणजे ती तृप्तीची तीर्थोदके. तीर्थोदके म्हणजे काय, तर जेव्हा आपण तीर्थस्थळी जातो, म्हणजे परवाच पंढरीची वारी झाली, तिथे जाऊन जो वारकऱ्याला समाधान वाटतं, तसं ज्यावेळी जीवनात समाधान वाटतं तेव्हा कवी म्हणतात की देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. चांदण्याचं उपमा बघा काय सुंदर दिले की चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे, देखणा देहांत तो जो. ही माझ्या सगळ्यात आवडती ओळ आहे की इथे कवी मृत्यूचंही वर्णन बघा किती सुंदर शब्दात करतोय की देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा. जेव्हा सागरी अस्त सागर सागरात जेव्हा सूर्यास्त होत असतो तेव्हा तो किती शांत असतो, असा मृत्यू चांगला, असं बाबा बोरकर सांगतायत की देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. धन्यवाद. जय हिंद.